नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे ती भजी आहे आणि ही कांदा पातीची भजी आहेत बघा, आणि एकदम चवीला छान आणि कुरकुरीत मस्त अशी भजी लागते ती. तर ही माझ्या बाकीच्या पाचसाऱ्यावर काय जाऊ नका बरं का. आणि काय काय ह्याच्यात घालून केले ते पण सांगते. बिना सोड्याची भजी आहेत ही आणि मस्त कुरकुरीत अशी होणार आहे. तर कशी केलेत ती नक्की बघा आणि करूया आता चालू ह्याची रेसिपी. तर कांदा पातीची भजी करण्यासाठी साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे बघा. इथे दोन कांदे पातीसकट चिरून घेतलेत मी बारीक, थोडीशी कोथिंबीर, चार काड्या, चार पाच मिरच्या आणि इथे एक वाटी बेसन घेतले. हे सगळं ह्यात कालवायचं म्हणून जर मोठा वाटका घेतला. थोडंसं जिरं, थोडंसं म्हणजे एक चमच्याभर जिरं आणि ही ओवा थोडासा घ्यायचा आहे, एवढा असा आहे बघा, अर्धा चमच्याला पण कमीच, आणि चवीनुसार मीठ. आणि ह्यात मी सोडा घालणार नाही कारण सोड्याने तेल जास्त वढतं म्हणून. तर त्यासाठी एक सिक्रेट सांगणार आहे काय घालायचं चांगलं फुगण्यासाठी. तर हे सगळं आता बारीक करून घेऊया. मिरची, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं आणि थोडासा ओवा मिक्सरला आपण बारीक करून घेऊया मीठ घालून. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मसाला बारीक करून घेऊ तर मिरची ती ही कांद्याची पात आपण ह्याच्यात घालून घेऊया बेसन पिठात, म्हणजे ह्याला पाणी सुटते बघा. इथं कांदा बी जरा कांदा होता ती लांबडा चिरला आहे ह्यातला आणि पात बारीक चिरले बघा ही अशी. आणि आता एकसारखं कालवून ठेवूया आणि ह्यात अर्धा चमचा हळद टाकूया. बघा चमचा अर्ध्याला पण थोडंसं कमीच आहे. आणि आता हे कालवून ठेवूया. झाला इथं मसाला वाटून आपला. आणि हे बघा हे असं कांद्याची पात ह्याच्यात बेसनमध्ये टाकले की नाही तर असं पाणी सुटल्यासारखं होतंय बघा. त्यामुळं आपल्याला पाणी आता कमी घालायला चालतंय. आणि हे आता मसाला बारीक केलेला ह्याच्यात घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया, बारीक मीठ घालूया. आणि ही बारीक करताना का नाही ह्यात पण थोडंसं मीठ घातलेलं, आता ह्यात चवीनुसार घालायचं आहे, आपल्याला किती अंदाजाने लागणार आहे ते. तर बघा ही भज्याचं पीठ आपलं भिजून झालं आहे आणि हे सगळं कालवून झाल्यानंतर का नाही मी एक वीस मिनटं हाय असं पीठ ठेवलं होतं तसंच भिजण्यासाठी, म्हणजे चांगल्या ओव्याचं ते अर्क वगैरे असते का नाही ते चांगला मुरला जातोय त्यात जिऱ्या ओव्याचा, म्हणून एक अर्धा तास किंवा वीस मिनटं तर ठेवायचं. आणि हे असं आपण नॉर्मली भज्याला पातळ एकदम हे करत असतो की नाही पीठ भिजत असते, तसं ह्याला कांद्याची पात भजी करताना थोडं घ घट्टच ठेवायचं. तर झालंय आपलं भज्याचं पीठ भिजवून. आणि हे बघा जरा घट्टसरच असं हे केलंय, भिजवलंय पीठ. कांद्याची पात असल्यामुळे का नाही घट्टसरच भिजवायचं थोडंसं, म्हणजे जरा कुरकुरीत भजी लागतात. आणि इथं तेल पण आपलं कडलंय बघा हे. आणि आता सोडा न घालता आपल्याला जे ट्रिक वापरायची होती का नाही तर ती ही तेलाची आहे बघा. ही तेल कडकडीत असं झालेलं आहे का नाही, कडकडीत तेल जरा एक चमचा ह्याच्यावर ओतायचा हा या भज्याच्या पिठावर, म्हणजे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी होते बघा.
तर ही चमचा माझा थोडा बारका होता म्हणून मी अजून थोडंसं घेते बघा, थोडं म्हणजे थोडंच घेतलं हे बघा एवढं. आणि आता हे सगळं कालवून घेऊया आणि करूया भजी चालू. तेल पण तापले आपलं, तर भजी करूया मस्तपैकी. तिकडं चहा पण ला ठेवलाय, कोरा करून ठेवलाय मी आत्ता. भजी झाली का गरमागरम भजी आणि चहा. तर हे अशी छोटी छोटी सोडून घेऊया भजी. चवीला पण इतकी छान लागतात ना कांद्याची पातीची भजी, मस्तच. तर मध्यम गॅस केलाय मी. भजी शक्यतो मध्यम गॅसवरच भाजावे, तळावे, कारण फुल गॅसवर नुसतं वरनं करपलं जातं आणि आत काही शिजत नाही, त्यामुळे मध्यम गॅसवरच भजी केलेली चांगली.